सीना नदी पात्रात 8 वाजून 16 मिनिटांनी आम्ही जेव्हा आलो होतो त्यावेळेस आपण पाण्याची परिस्थिती पाहिली होती. तो व्हिडिओ मी दाखवतोच तुम्हाला. आणि आत्ता 8 वाजून 36, 15 ते 20 मिनिटात किती पाणी वाढले हे आपण बघू शकतो. ज्या ठिकाणी आम्ही उभा राहिलो होतो तिथं आता जाऊ शकत नाही. सोमा, सोमा कुठे गेला? सोमा, तू मगाशी त्या ह्याच्यापाशी गेला होता, त्या बाबळ दिसते तिथं. आता कुठवर आले पाणी बघा. आता इकडं रानात बी बघा बरं का, आम्ही इकडं म्हणजे पाणी पाहायला आलो.
साधारण 7-8 फूट पाणी असेल.
त्या बाबळीपाशी. आणि ही रान म्हणजे इथं मकाची कणसं होती मगाशी.
हो.
ते कणसं तर गेलीच सगळी, त्या डगरीला पाणी लागलं. म्हणजे खूप वेगाने ही पाणी वाढतंय. आता पाणी वाढतंय का बघा बरं खाली? वाढतंय ना? हां, अजून बी तेवढ्या स्पीडने पाणी वाढतंय. आणि हे पाणी किती वाढल हे तर काय आपण खात्री देऊ शकत नाही. म्हणजे प्रशासन बी सध्या सतर्क मोडवरती आहे. करमाळ्याच्या तहसीलदार शिल्पाताई ठोकडे यांच्या आम्ही सतत संपर्कात आहोत. मॅडमने खूप यामध्ये लक्ष घातलेलं आहे. म्हणजे आम्ही सतत संपर्कात आहोत. ज्यावेळेस काही परिस्थिती तयार होईल त्यावेळेस आम्ही नक्कीच वेळोवेळी संपर्कात राहू. आणि सध्याचे ह्याच्यातला महत्त्वाचा विषय असा आहे की नागरिकांनी सध्या सतर्क राहिलं पाहिजे. म्हणजे बिटरगावची स्मशानभूमी तर मगाशीच पाहिलं आपण की ती पाण्यात गेलेली आहे. आता त्याच्यावरती पाणी आलेलं आहे. म्हणजे हे जी जमिनी आहेत शेतकऱ्यांच्या, त्या जमिनी सध्या पाण्यात गेलेल्या आहेत. म्हणजे प्रचंड असं वेगाने हे पाणी वाढत आहे. प्रशासन खूप सतर्क आहे. कोणत्याही क्षणी काही जरी धोका होण्याची शक्यता जर वाटलीच तर दक्षता घेण्याच्या तर त्यांनी सूचना दिलेल्या आहेतच. आणि नागरिकांनी देखील आता सतर्क राहण्याची गरज आहे. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक रवी किरण फुके हे देखील नागरिकांना तिथं सतर्क राहण्याच्या सूचना करत आहेत करंजामध्ये. त्यानंतर बाळेवाडीतले नागरिक देखील सतर्क आहेत. सर्व नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज आहे, कारण वरून पाणी किती येईल याचा अंदाज अजून कोणाला लागलेला नाही. मगाशी आमच्यातील काही मंडळी जो जामखेडला जाणारा रस्ता आहे, सीना नदीवरचा जो पूल आहे आळजापूरच्या तिथला, तर त्या पुलावर गेलेली होती. तो पूल साधारणतः 6 फूट उघडा राहिलेला आहे. म्हणजे त्या पुलावरून देखील पाणी येऊ शकतं, शक्यता नाकारता येत नाही. नागरिकांनीच आता सतर्क राहण्याची गरज आहे. धन्यवाद.